नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत चिपडे सर दत्त मंदिर. दत्त मंदिराच्या पाठीमागे एक भला मोठा साप निघाला आहे असा आम्हाला कॉल आला आहे आणि आता आपण त्यांच्या कोठ्याकडे चाललेलो आहोत. कोठ्यामध्ये बरेचसे गुरं ढोरं आणि स्त्रिया माणसं यांचा वावर दिसत आहे.
दिसतोय का? बरोबर, हे धरा. नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत चिपडे सरांच्या शेतामध्ये आणि ते एक मोठा साप दिसतोय.
एका फाड्यांच्या ओट्यामध्ये एका खिंडीमध्ये त्याने आपले तोंड लपवलेले होते व बाहेरचा भाग तसाच मोठा दिसत होता.
तर आपण आता त्याला रेस्क्यू करू.
मित्रांनो, सापांची ओळख असल्याशिवाय त्याला हाताळू नये. आता मला हा साप धामीन जातीचा आहे, बिनविषारी आहे ओळखल्यामुळे मी त्याला ताबडतोब पकडू शकलो.
हा मोठा साप आहे आणि धामण जातीचा साप दिसतोय हा. दगडामध्ये त्यांनी त्याचं तोंड फसवलेलं आहे. यापुढे
पाठीमागचा भाग पिवळा व काळ्या रेषा याच्या अंगावरती असतात. हा पूर्णपणे बिनविषारी साप असतो.
दगडामध्ये त्यांनी त्याचं तोंड फसवलेलं आहे. तरी इथे नळा आहे का बघावं लागेल आपल्याला. व असा याला बाहेर काढावं लागेल. इकडे हे धरा तुम्ही, हा मोबाईल धरा, ते फाड इकडे करता.
हा पद्धतशीर करा.
घाबरायचं काय काम नाही, विषारी नाही. निघला निघला, राहू दे. धामण जातीचा साप आहे हा. याला काही टाकायला घ्या आतमध्ये,
थैली घ्यावं लागेल.
थैली डब्बा मोठा काहीतरी,
शेताच्या गोठ्याजवळ उंदीर भरपूर प्रमाणात असतात आणि उंदीर खाण्यासाठी हा साप प्रामुख्याने तिथे येतो.
मोठी कॅन पण चालती, कॅन. हो हो, काय घाबरायचं काम नाही, या जवळ, काय प्रॉब्लेम नाही, काय गरज नाही.
पण झाकण झाकण नाही बस.
तर हा शेतकऱ्यांचा खरा मित्र साप आहे हा धामण जातीचा साप. याची ओळख म्हणजे खालून पिवळी असती आणि खूप मोठा साप असतो हा. हा तोंड बारीक असते याचं. आणि हा आपल्या शेतातले गोठ्यातले हे उंदीर खायला येत असतो आणि शेताचं सगळ्यात जास्त नुकसान उंदीर करतात, त्यामुळे हा उंदीर खातो आणि आपल्या शेताचं रक्षण करतो.
हे सरप धरला इथं शेतात आहे. हा हा, काय म्हणतो?
तर आमचे मामा चिपडे मामा यांच्या शेतात हा साप निघाला होता.
हो ना. हा,
कोणाला दिसला पहिले? घ्या त्याच्याकडे, हो ठेवा फोन,
एक नंतर नंतर लावतो.
सांगा कुठं होता.
हा इथंच होता गोट्यामध्ये.
बर,
मी आलो तेव्हा.
या पुढं, या इकडून, काय घाबरायचं काम नाही, मी आहे ना. जरा आहे मागून धरा.
हा नाही हो.
सांगा काय झालं, कुठं होता, तुम्हाला कुठे दिसला तो?
हा इथं दिसला होता.
बर,
हा.
मुरलीधर चिपडे हे इथे काम करत असताना त्यांना हा साप आढळला.
नाही नाही, काय काळजी नाही. चांगला मोठ्या साईजचा साप आहे हा,
हा.
जवळपास 7-8 फूट आहे.
काढायचे का?
आपण त्याला आता या कॅन मध्ये टाकूया आणि व्यवस्थित रेस्क्यू करूया.
मोठ्या साईजचा असल्यामुळे कॅनमध्ये एकदम जायला हा साप तयार नव्हता, तर थोड्या वेळाने त्याला आतमध्ये टाकण्यात आम्हाला यश आले.
तर आपण याला याच्यामध्ये ठेवलेलं आहे, आता रेस्क्यू केलेला आहे. थोड्या वेळाने याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये, नॅचरल आदिवासामध्ये याला सोडून देऊया. हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे, याला काही घाबरायचं काम नाही मामा. हे आपल्या जवळ असलेला चांगलं, उंदीर खातो, सगळ्या गोष्टी आहे.
त्या पोरांनी थांबा लावलं नाही ती 1 2 3.
नाही, 1 2 3 करायची नाही, आम्ही आहे ना इथं.
ते का वाचते लागले त्याच्या मागे.
नाही नाही, भ्यायचं काही काम नाही. बरं झालं कॉल केला तुम्ही.
हा. हा.
तर याला आपण रेस्क्यू केलेला आहे. साप निघल्यावर कॉल करा सर्पमित्रांना. सर्पमित्र कधी तुमच्या सोबत आहेत, त्याला येतात. मारल्यापेक्षा आपण त्याला पकडून त्याच्या जंगलामध्ये त्याला सोडून देऊया. चला धन्यवाद, चला धन्यवाद सगळ्यांचे.
का?
आता काय म्हणलं, सोमवारी दर्शन घ्या.
आता म्हणलं आता काय नाही, आता गेला तो. आता तो सर बाजी
झाला एवढा.
पाहिला का बेवाट आहे का रे?
यावेळी चिपडे मामांनी त्यांचे काही जुने किस्से आम्हाला सांगितले.
सहसा दिसतच नाही.
तो एकदाच दिसतो फक्त.
तू वर होता काळा.
डायरेक्ट असं काहीच नाही.
नमस्कार मित्रांनो, काल चिपडे यांच्या शेताच्या कोठ्यामध्ये हा साप होता. तिथे वेगवेगळे जनावरं आणि मुलं खेळत होते, त्यामुळे त्यांनी सांगितलं की हा साप तुम्ही जंगलामध्ये सोडून द्यावा. आम्ही त्यांना विनंती केली की हा साप विषारी नाही आहे, बिनविषारी आहे, याचा तुम्हाला कोणताही त्रास नाही आहे. परंतु एक माणूस भीतच असतो साप मोठा दिसला की, त्यामुळे त्यांनी म्हटलं की याला सोडूनच द्या. हा धामण जातीचा साप आहे. याच्यात मुख्यतः 3 कलर सापडतात. याच्या तोंडाचा भाग हा निमुळता असतो, निमुळता याची ओळख आहे आणि 3 कलरमध्ये सापडतो. आणि सहसा याच्या पाठीमागचा जो भाग आहे तो पिवळा असतो, पिवळसर असा. परंतु विविध ठिकाणी याचे रंग वेगळेही असतात, कुठे चॉकलेटी आणि कुठे लालही कलरचा हा सापडतो. हा सगळ्यात मोठा साप असतो, त्यामुळे उंदीर खाण्याची याची क्षमता खूप जास्त असते. एका वेळी 3-4 उंदीर हा खाऊ शकतो. आणि याची हाईट आपण बघू शकता, खूपच मोठी अशी याची साईज आहे आणि हाईटही आहे. जवळपास 8 ते 9 फूट एवढा हा लांब असा हा धामण साप आहे. तर काल आपण हा चिपडे सर, एकनाथ चिपडे सर दत्त मंदिर याच्या मागे पकडलेला आहे आणि आता आपण याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडत आहोत. खूप सुंदर साप आहे हा. याला कृपया मारू नका, याचं जतन करा, संवर्धन करा, कारण शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान हे उंदीर करत असतात आणि हा एकमेव साप जास्तीत जास्त उंदीर खाणे आणि पचवण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. तर आपण याला याच्या अधिवासामध्ये सोडून देऊयात. चला माझ्यासोबत. बघा मित्रांनो, याला घोडा पछाडही म्हणतात. तर हा जात आहे आता याच्या अधिवासामध्ये. मित्रांनो, हा याच्या अधिवासामध्ये गेलेला आहे. सापांना मारू नका. शेतकऱ्यांचा खरा मित्र हा साप असतो, म्हणून त्याला वाचवा, त्याला जीवदान द्या आणि अन्न साखळीमधला महत्त्वाचा घटक हा साप आहे. मी सचिन कापुरे आणि माझ्यासोबत कमलेश. आता याला आपण सोडलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.